Amravati मनपातील महत्त्वाच्या आर्थिक सभागृहाची चावी पुन्हा भाजपाच्या हाती आली आहे. मनपाच्या तिन्ही महत्त्वाची सभागृह सभापतीपद भाजपा पक्षाच्या हाती आली आहे. याचा सलग तीनदा स्थायी सभापतीपद सुद्धा भाजपाने स्वीकारले आहे. आता पुन्हा स्थायी सभापतीपद भाजपाच्या हाती जाऊ नये याकरिता काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना एवढेच नव्हे तर MIMने सुद्धा युती केली होती. मात्र तरी सुद्धा भाजपाचे उमेदवार सचिन रासने स्थायी सभापती पदावर निवडून आले. गुरुवारी नगरसेवक सचिन रासने यांनी स्थायी सभापती पदाची सूत्रे हाती घेतली. त्यांचा पदग्रहण सोहळा गुरुवारी घेण्यात आला असून त्यांचा सुदामकाका देशमुख सभागृहात मनपा महापौर चेतन गावंडे, भाजपा शहर अध्यक्ष किरण पातुरकर, सभागृह नेते तुषार भारतीयसह अनेक नगरसेवकांनी त्यांचा सत्कार केला. सचिन रासने यांना पुष्पगुच्छ तर काही नगरसेवकांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मनपाची आर्थिक परिस्थिती कोरोनामुळे ढासळल्याने ती पुन्हा मजबूत करण्याचा प्रयत्न राहील. शहरात रस्त्यावर थुंकणाऱ्यांवर कारवाई करण्याकरिता स्पेशल टीम गठीत करण्यात येईल. काही दिवसातच बैठक घेऊन अनेक योजना राबविण्यात येईल, अशी प्रतिक्रिया नवनियुक्त स्थायी सभापती सचिन रासने यांनी विदर्भ न्यूजकडे स्पष्ट केली आहे.
भारतीय जनता पार्टीने जी माझ्यावर जबाबदारी दिली आहे त्याबद्दल मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनीही माझ्यावर जबाबदारी दिली आहे, त्याला पूर्णपणे मी वर्षभरही त्यावर काम करून त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. आणि आता हे शेवटचं वर्ष आहे, समोर इलेक्शन आहे आणि कोरोनाच्या काळामध्ये खूप परिस्थिती बिकट आहे, त्यामुळे खूप अडचणी येणार आहे कामाच्या. तरी त्यातून मार्ग काढून काहीतरी नवीन गोष्टी आपण या शहरासाठी करू. आर्थिक बाजू तर खूप आता बिकट आहे यावर्षी, तरी जी आपली आय आहे त्या आयमधून जास्तीत जास्त आरोग्यावर आपण जास्त लक्ष केंद्रित करू. आरोग्यावर लक्ष करून त्यातून शहराला आरोग्यासाठी नवीन काहीतरी योजना राबवू. जसं एक महत्त्वाचा विषय आहे, कोरोनाच्या काळामध्ये हे पूर्ण शहरामध्ये आपण फिरतो ते थुंकून थुंकून पूर्ण शहर खराब झालेलं आहे. त्यासाठी माझं एक नवीन हे राहणार आहे की बा पूर्ण याच्यात शहरामध्ये एक नवीन एक संस्थेला आपण काम देऊ की त्यांना एक दंडात्मक कारवाई त्या थुंकणाऱ्या लोकांवर करण्याचं आपण एक मोठं काम या शहरासाठी करणार आहे. आणि तरी आम्ही अजून आज समजा पदभार झाला, स्टँडिंग कमिटीचं बजेट झालं आहे. आता आम्ही अजून पुढच्या मिटिंगमध्ये बसून अजून त्यात नवीन योजना कधी राबवू, मग ते त्यानुसार तुम्हाला सांगू अजून आम्ही काय काय करणार आहोत. आता आमची अजून पूर्ण चर्चा व्हायची आहे. जसं आता आमची पुढची मिटिंग होईल त्यापैकी आम्ही चर्चा करू पूर्ण, आणि मग तुम्हाला अजून जे काही नवीन आम्ही काही योजना आखणार आहे त्या तुम्हाला प्रेस कॉन्फरन्स बोलून तुम्हाला सांगू आम्ही. प्रावधान केलेलं आहे आउटस्कर्ट एरियासाठी, तर त्यात तोही निधी आता सभागृहामध्ये आपण चर्चा होणारच आहे याची. आम्ही आमच्या पदाधिकाऱ्याशी बोलणं झालं की त्यात तो निधी अजून वाढवून द्यायचा प्रयत्न आम्ही करू. आय महत्त्वाचा विषय आहे, तोही वाढवायचा प्रयत्न. जसा आता तो एक टॅक्सचा मुद्दा जो आहे तो या वर्षात आम्ही त्याला मार्ग लावायचा प्रयत्न करू. असेसमेंटचा विषय आहे. हे दोन मुद्दे जर झाले तर ते आपल्या शहरामध्ये जवळपास खूप आय वाढेल, समजा 100-200 कोटीचा फरक पडेल, तर त्यामुळे आपल्याला कामाला सोय होईल असं काम.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.